बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. इचलकरंजी नजीक शिवनाकवाडी इथं यात्रेतील अन्नातून अनेकांना विषबाधा झाली. या घटनेचं गांभीर्य ओळखून आज आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वतंत्रपणे गावाला भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. त्यानंतर IGM रुग्णालयात आढावा बैठक घेतली. परिस्थिती नियंत्रणात आहे, पण नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. प्रसंगी जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयातील बेड आरक्षित ठेवू असं खासदार माने आणि जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. दरम्यान विषबाधा झालेल्यांचा आकडा जवळपास 800 इतका आहे. गंभीर अवस्थेतील रुग्णांची प्रकृती सुधारली असली तरी प्रशासन परिस्थितीवर नजर ठेवून आहे. इचलकरंजी जवळच्या शिवनाकवाडीत यात्रेतील अन्नातून ग्रामस्थांना विषबाधा झाली आहे. या बाधितांची संख्या 800 पर्यंत गेल्यानं जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. इचलकरंजीतील IGM रुग्णालयात बाधितांवर उपचारासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आलाय. आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 78 सलाईन स्टँड, 80 गादी, बेडशीट तसंच 300 रुग्णांना आवश्यक औषधं देऊन आज पुन्हा रुग्णांची पाहणी केली. तर खासदार धैर्यशील माने आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही स्वतंत्रपणे IGMला भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. या पाहणीनंतर आढावा बैठक झाली. जिल्हा शल्यचिकित्सक सुप्रिया देशमुख, IGMच्या वैद्यकीय अधीक्षिका भाग्यरेखा पाटील यांनी संपूर्ण घटनेबद्दल सविस्तर माहिती दिली. अन्नातून विषबाधेच्या घटनेत 800 पेक्षा अधिक नागरिक बाधित झाले असून त्यापैकी 152 जण IGMमध्ये दाखल आहेत. अजूनही काही रुग्ण दाखल होत आहेत. प्रत्येकाची योग्य काळजी घेतली जात असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी खासदार माने यांनी IGM रुग्णालयाबरोबर शिवनाकवाडीतही आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश दिले. तसंच विषबाधा नेमकी कशातून झाली याचा तपास व्हावा, उपचारात हलगर्जीपणा नसावा, मात्र नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं.
जे कोणी या ठिकाणी सिम्पटम्स येत असतील तर घरातल्या घरात उपचार न करता त्यांनी प्रशासनाकडे त्या ठिकाणी भेट घ्यावी. तिथं स्थानिकला सुद्धा डॉक्टरांची टीम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. विविध हॉस्पिटलचे लोक त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतायत. एकही कॅज्युअलिटी होणार नाही याच्यासाठी आमचे रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पण शासनाच्या वतीनं जे काय करायचे ते प्रयत्न चालू असेल, लोकांनीही जागरूकपणे याच्यामध्ये आपलं आपलं त्या ठिकाणी जिथं प्रशासन सांगेल तिथं त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. या हॉस्पिटल व्यतिरिक्त CPRला सुद्धा काही या ठिकाणी व्यवस्था आहे. Kolhapur जिल्ह्यामधनं जी काही यंत्रणा लावायची ती संपूर्ण यंत्रणा या सगळ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी प्रशासन रात्रंदिवस काम करत आहे.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुसज्ज असून IGM, CPR रुग्णालयासह ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रात सर्व सुविधा असल्याचं सांगितलं. तसंच गरज भासली तर खाजगी रुग्णालयातही बेड आरक्षित करण्याची तयारी ठेवल्याचं सांगितलं.
दुसऱ्या संस्थेची आपण तयारी ठेवतोय. सर्व औषध पुरवठा, स्टाफ सर्व आहे आणि पूर्ण आरोग्य विभाग आणि सर्व विभागांनी गावामध्ये कालपासून काम सुरू केलेलं आहे.
तर पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये सर्व सिच्युएशन सेटल होईल. लोकांनी घाबरण्याची गरज नाही. आणि यापुढे अशा पद्धतीचे जे कार्यक्रम होतात त्यामध्ये काही SOP असावीत, काही दक्षता घ्यावी, त्याचे एक आरोग्य विभागाकडून आम्ही सूचना घेतलेल्या आहेत. त्या संध्याकाळपर्यंत आम्ही त्या सूचना सर्व ठिकाणी देणार आहे. आणि FDA विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, तो त्या ठिकाणी सतर्क यापुढे राहणार आहे. फक्त सर्वांनी जे काय हायजीन मेंटेन केलं पाहिजे, ज्या सूचना आमच्याकडून दिल्या जातील, कारण यापुढे यात्रांचे दिवस आहेत यानंतर येणार आहे, त्यामुळे ती सुद्धा दक्षता नागरिकांनी यापुढे सर्वांनी घेतली पाहिजे.
दरम्यान एका रुग्णावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांना आता खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय, तर अन्य सर्व बाधितांची प्रकृती नियंत्रणात आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.